त्या उद्योगांमध्ये या स्थानिक पदवीधरांना जास्तीत जास्त प्रमाणात कसं समावेश करून घेता येईल याचा विचार आम्ही मुख्यतः करणार आहोत. त्याचप्रमाणे जुनी पेन्शन योजना जी आहे, आघाडीतर्फे कोकण पदवीधर मतदारसंघासाठी मी ही निवडणूक लढवत आहे काँग्रेस पक्षातर्फे. सर्वप्रथम मी या महाविकास आघाडीचे सर्व ज्येष्ठ नेते, आमचे पक्षाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले, शिवसेनेचे सर्वेसर्वा सन्माननीय उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. कोकण पदवीधर मतदारसंघ गेली कित्येक वर्ष सातत्याने या मतदारसंघातून जे आमदार कार्यरत आहेत ते आमदार आहेत, पण पदवीधर मतदारसंघ म्हणून या मतदारसंघातील पदवीधरांसाठी त्यांनी काही ठोस केलेलं आहे असं काही दिसत नाही आहे. आणि हाच एक मुद्दा पुढे घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतो आहोत. यात प्रामुख्याने कोकणातले जे पदवीधर आहेत, तरुण तरुणी जे बेरोजगार आहेत, त्यांना शासकीय पातळीवर ज्या नोकऱ्या उपलब्ध होतील त्यात त्यांचा समावेश कसा करता येईल, त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात जे स्थानिक उद्योग उभे राहणार आहेत त्या उद्योगांमध्ये या स्थानिक पदवीधरांना जास्तीत जास्त प्रमाणात कसं समावेश करून घेता येईल याचा विचार आम्ही मुख्यतः करणार आहोत. त्याचप्रमाणे जुनी पेन्शन योजना जी आहे त्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. शिक्षकांचे जे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या निमित्तानं सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा आम्ही समोर ठेवलेला आहे, तो म्हणजे UPSC, MPSC आणि तत्सम स्पर्धा परीक्षा याच्यावर लक्ष केंद्रित करण्याचं आम्ही ठरवलं आहे. कारण गेली 13 वर्ष कोकण विभागीय परीक्षा मंडळ Maharashtra राज्यात पहिलं येत आहे. कोकणातली मुलं अत्यंत बुद्धिमान हे सिद्ध झालेलं आहे. तरीही खेदाने नमूद करावं असं वाटतं की UPSC, MPSC किंवा तत्सम स्पर्धा परीक्षांमध्ये आमच्या या कोकणातल्या मुलांना ही या परीक्षांमध्ये जास्त यश मिळवत आहेत असं दिसत नाही. त्यामुळे कोकणातल्या शैक्षणिक संस्थांना प्रोत्साहन देऊन, त्यांच्या मागे उभं राहून, वेळप्रसंगी त्यांना आर्थिक पाठबळ देऊन या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चांगल्या पद्धतीने त्यांनी चालवावीत आणि कोकणातल्या मुलांना, पदवीधर मुलांना या परीक्षांसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आपण निर्माण करावा, ही आमची खरी त्याच्यामागची तळमळ आहे. जे अनेक प्रत्येक जिल्ह्यात जे उद्योग केंद्र आहेत त्या उद्योग केंद्रांना भेटी देणं, उद्योग केंद्रांना भेटी देऊन 6-6 महिन्यांनी विचारणं की बाबा नेमकं या जिल्ह्यात आपल्या माध्यमातून किती पदवीधरांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या हे पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा शेवटचा प्रश्न आम्ही हाताळणार आहोत तो म्हणजे केंद्र सरकारने जे गोंडस नाव समोर आणलेलं आहे, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी. मी गेली तब्बल 30 वर्ष शिक्षण क्षेत्राशी निगडीत आहे. शैक्षणिक संस्था, पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्या प्रश्नाशी मी निगडीत आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी जर पूर्णत्वाने राबवली गेली तर कोकणातल्या ग्रामीण भागातील शिक्षण संस्थांना त्याचा जास्त नुकसान होण्याची शक्यता आहे. काही कालावधीनंतर या नवीन धोरणामुळे ग्रामीण भागातल्या शिक्षण संस्था बंद पडतील, म्हणजेच ग्रामीण भागातील सगळ्या शाळा हळूहळू बंद पडतील आणि ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाच्या संधींपासून ते वंचित राहतील. हा अतिशय गंभीर मुद्दा आहे आणि या मुद्द्यावर मला वाटतं जनमत तयार करणं, शिक्षण संस्थांना एकत्रित घेणं, याच्यावर मनन करणं, चिंतन करणं, या पॉलिसीचा अभ्यास करणं, या सगळ्या शिक्षण संस्थांना हे पटवून देणं, त्यांचे विचार त्याच्यावर ऐकणं, हा एक मोठा कार्यक्रम हाती घ्यायला लागेल आणि कोकणातली शैक्षणिक चळवळ जी आहे ती अबाधित राखण्यासाठी याच्यावर आवाज उचलणं क्रमप्राप्त आहे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे जे आता UGCच्या माध्यमातून चाललेलं आहे, तुम्ही स्वायत्तता घ्या, तुम्ही स्वायत्तता घ्या, बस हा एकच घोष आहे. म्हणजे सरकार हळूहळू आपल्या सर्व जबाबदाऱ्यांपासून मुक्त होऊ पाहत आहे.
आणि तो संपूर्ण भार जो त्या संस्थांवर येणार आहे, आर्थिक भार, तो त्यांना पेलणार आहे का, मुळात हे फिजिबल आहे का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. शहरांची गोष्ट एक वेळ मी समजू शकतो, परंतु ग्रामीण भागासाठी हा विचार खूपच घातक ठरेल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि म्हणून राजकारण थोडंसं बाजूला ठेवून मी या मतदारसंघाकडे केवळ शैक्षणिकदृष्ट्या या विभागात चांगलं काम व्हावं, कोकणातली शैक्षणिक चळवळ ही मुळातच चांगली आहे, ती तशीच सुदृढ राहावी आणि कोकणातल्या मुलांना स्पर्धा परीक्षा असोत, UPSC, MPSC असो किंवा अन्य परीक्षा असोत, याच्यासाठी एक चांगलं मार्गदर्शन केंद्र मिळावं. कारण या परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी प्रत्येकाला मुंबई, पुणे, दिल्ली या ठिकाणी जाणं नाही परवडणार आहे कोकणातल्या मुलांना. म्हणून त्यांना त्याचाच अभ्यास करण्यासाठी जो आम्ही अभ्यास केला आहे त्यात आम्हाला असं दिसलं आहे की हे दुष्परिणाम होणार आहेत. आम्ही संबंधित शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यांना हे प्रश्न विचारले, त्यावर त्यांनी खाजगीच सांगितलं की अजून याची उत्तरं आमच्याकडे आलेली नाही आहेत, ती आली की आम्ही तुम्हाला याच्यावर सांगू. त्याचा अर्थ असा आहे, आम्ही काढलेला, की आज हे धोरण असं आहे, उद्या त्याच्यात आणखीन काय बदल होतील हे मला वाटतं विभागालाच नीटसं माहीत नसावं. तो त्यांचा दोष नाही आहे. वरून सांगितलं, आदेश आले, इम्प्लिमेंट केलं, असं असू नये. किमान पक्षी शिक्षण क्षेत्रात तरी अशा पद्धतीची धोरणं राबवली जाऊ नयेत. लाँग टर्म पॉलिसी म्हणून जेव्हा तुम्ही हे धोरण राबवता तेव्हा तुमच्याजवळ पुढच्या 25 वर्षाचं धोरण, 25 वर्षाचे येणारे अपेक्षित प्रश्न आणि त्यांची उत्तरं ही असणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.
आपण महाविकास आघाडीचे उमेदवार असताना आपण प्रचारामध्ये महाविकास आघाडीचे नेते किंवा प्रमुख कार्यकर्ते आपल्याबरोबर दिसत नाही, खरं आहे काय की नेमकं काय?
नाही, अजिबात असं काही घडलेलं नाही आहे. मी ज्या ज्या जिल्ह्यात जातो आहे त्या त्या जिल्ह्यामध्ये माझ्याबरोबर आमचे जे सगळे मित्रपक्ष आहेत त्यांचे सर्व नेते, जिल्हाध्यक्ष, जिल्हाप्रमुख हे सगळे असतात आणि आम्ही एकत्रितपणे काम करतोय. चांगलं काम चालू आहे. मला खात्री आहे की खूप चांगल्या पद्धतीने 26 तारखेची निवडणूक होईल याचा मला विश्वास आहे.
सर, काँग्रेसचे जे निमकर आहेत, काँग्रेसमधून जे बंडखोरी केलेली, त्याचा काही परिणाम होईल?
नाही, मला असं काय खरंच काय वाटत नाही. आता ही निवडणूक आहे, माझ्या अंदाजाने दोन पक्षांमधली ही निवडणूक थेट निवडणूक होईल, थेट निवडणूक होईल.
पण
सर, मगाशी आपण
एक म्हणजे एक पक्ष असा आहे जो सरळ जाहीरपणाने म्हणतोय की जुनी पेन्शन योजना आम्ही राबवणार नाही.
अशा पक्षाचा एक उमेदवार आहे आणि एक समोर उमेदवार असा आहे की जुनी पेन्शन योजना राबवण्यासाठी आग्रहाने आम्ही भूमिका घेऊ, हा आमचा पक्ष आहे.
सर,
तर मगाशी आपण म्हणाल की UPSC आणि MP साठी कोकणातून आपल्याला पाहिजे तेवढं हे मिळत नाही, त्यासाठी तुम्ही काय नियोजन असेल तुमचं?
मी आता तुम्हाला सांगितलं ना की ज्या शैक्षणिक संस्था हे उपक्रम राबवतात त्या शैक्षणिक संस्थांना पाठबळ देणं, त्यांच्याशी संपर्क ठेवणं, त्यांचे जे गेस्ट लेक्चरर्स असतात त्या लेक्चरर्सबद्दल त्यांच्याशी चर्चा करणं, यात तुम्हाला स्वतःला इंटरेस्ट घेऊन काम करायला लागेल. हे नुसतं असं सल्ले देऊन हे काम होत नाही. स्पर्धा परीक्षा हा विषय देखील तसा कठीण आहे, म्हणजे हा इतकं सहज ते होणार नाही. म्हणून तुम्हाला आमदार म्हणून त्यांच्या मागे ठामपणाने उभं राहायला लागेल त्या शिक्षण संस्थांच्या मागे. मी सगळ्या शिक्षण संस्था असं नाही म्हणत आहे, पण प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी एक दोन, एक दोन तरी शिक्षण संस्थांना तुम्ही आधार दिला पाहिजे, त्यांना हा तुम्ही विश्वास दिला पाहिजे की हो, पदवीधर मतदारसंघाचे आमदार या विषयात आपल्याबरोबर आहेत आणि आपल्याला ते सर्व प्रकारची मदत करतील.
पण याची सुरुवात एकदम पाचवीपासून मुलांच्या मनात ते जायला पाहिजे असं वाटत नाही का आपल्याला?
नाही, असं नाही. हा दोन विषय वेगवेगळे तुम्ही मांडताय. मी जो म्हणतोय ते स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात आहे. आपली मुलं आजही चांगला अभ्यास करतायत, 10वी 12वीला चांगले गुण मिळवत आहेत. त्यांना पुढे जे ग्रूम करायचं असतं ते ग्रूम करण्यासाठी जी सेंटर्स आवश्यक आहेत ती सेंटर्स कुठे आहेत? आज थेट पुण्यात आहेत, मुंबईत आहेत आणि दिल्लीत आहेत. हा खर्च सगळ्यांना नाही ना परवडत. मग ते शिक्षण इथे उपलब्ध करून देणं हे मला वाटतं ही आजची खरी गरज आहे.
सर, शिवसेनेच्या माध्यमातून किशोरभाई जैन यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तो नंतर काँग्रेसला ही जागा सुटल्यानंतर त्यांनी माघार घेतला होता, म्हणजे माघार घेतली. तर ते तुमच्यासोबत फिरताना आहेत का? त्यांची साथ तुम्हाला किती लाभते?
नाही, कसं आहे, ते माझ्याबरोबर फिरणं हे अपेक्षित धरणं पण चुकीचं आहे. तसं असं होत नाही, पण त्यांनी सहकार्य पूर्ण केलेलं आहे. ते मी रोह्यात त्यांना जाऊन भेटून आलो स्वतः, आम्ही त्यांच्याशी भेट घेतलेली आहे, त्यांची चांगली चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी तुम्हाला पूर्ण सहकार्य या इलेक्शनमध्ये करणार आहे. इवन उद्धवजींनी आम्हाला स्पष्टपणाने सांगितलं आहे की माझी सर्व माणसं, कोकणातली माझी सगळी माणसं कीर तुम्हाला पूर्ण मदत करतील. आता जेव्हा उद्धवजी स्वतः असं म्हणतात त्यावेळेला आणखीन काही प्रश्नच येत नाही.
तुमचे समोरचे कॅन्डिडेट आहेत ते गेले 12 वर्ष या मतदारसंघाचे आमदार आहेत.
हो
ज्या पक्षाचे आहेत तो राज्यात आणि केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे.
हो,
असं असताना तुम्ही त्यांच्याशी लढत कशा प्रकारे?
नाही नाही, ते पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत असं तुम्ही म्हणता, मी फक्त म्हणतो ते आमदार आहेत, ते आमदार आहेत, पदवीधरांचे आमदार ते नाही आहेत. तसं त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही आहे.
ते त्यांना कळेल, या 26 तारखेला त्यांना हे कळेल. माझा विश्वास आहे की मतदारच ते उत्तर देतील की तुम्ही फक्त आमदार म्हणून 12 वर्ष राहिलात, आमच्यासाठी तुम्ही आमचं नेतृत्व केलं नाहीत, हे त्यांना 26 तारखेला उत्तर मिळेल याचा मला विश्वास आहे.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी.
कसं आहे की कोकणात थोडासा वेगळा इथे निकाल लागलेला आहे, त्याच्यामुळे स्वाभाविकपणे थोडंसं किती नाही म्हटलं तरी कार्यकर्त्याला थोडंसं असं वाटणं स्वाभाविक आहे. पण मला एक खात्री आहे, या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्हाला 26 तारखेपर्यंत हे जाणवेल की हा बदल झालेला आहे आणि कार्यकर्त्यांनी ही निवडणूक मनावर घेतलेली आहे. कारण मी आता फिरतोय ना, मी कालसुद्धा सिंधुदुर्गातून आलो, तिथे मी 7 सभा घेतल्या, मी लांजात घेतली, रात्री रत्नागिरीला घेतली, आज मी RATNAGIRI शहर शैक्षणिक संस्था घेऊन मी खेड, दापोली, मंडणगडला आज रात्री माझी सभा आहे, ती करून मी उद्या शहापूर, कर्जत या सगळ्या ठिकाणी मी प्रचाराला जाणार आहे. त्यामुळे चांगलं वातावरण आहे, महाविकास आघाडी म्हणून अतिशय चांगलं वातावरण आहे, सर्व पक्ष आपापल्या परीने मदतच करतायत. त्यामुळे मला खरंच सांगतो, मला काय फार याच्यात चिंता वाटत नाही.
आजच्या पत्रकार परिषदेला आघाडी पक्षाचे नेते उपस्थित राहणं अपेक्षित होतं का त्यांना बोलावलं नव्हतं?
कोकणात किती बेरोजगार आहेत? होय साहेब.
नाही, असं नव्हतं. याचं कारण मी ही पत्रकार परिषद आज घेईन हे देखील नक्की नव्हतं, कारण मी इथे मुक्कामाला येईन हेही नक्की नव्हतं. रात्री मी आलो आणि रात्री सांगितलं की बाबा उद्या सकाळी 11ला ठेवा, कारण मी आज कोणाला इथे बोलवू शकलो नाही, बोलवलं नाही नव्हे, मी बोलवू शकलो नाही. आत्ता देखील मी तुम्ही यायच्या आधी 3 संस्थांना भेटी देऊन आलो आणि आत्ता मी परत ही पत्रकार परिषद झाली की इतर शैक्षणिक संस्थांना भेटी द्यायला मी जातोय. त्यामुळे असं कुठे आम्ही ठेवलेलं नाही बाबा हे मान पान, हे आले नाहीत, ते आले नाहीत, ते सगळे माझ्याबरोबर आहेत. काल शिवसेनेचे सगळे नेते माझ्याबरोबर बसलेले होते, इथे बैठक झाली आमची.
तर पदवीधरला पदवी निवडणुकीत जे मतदार असतात त्यांना तुम्हाला घेऊन मतदान केंद्रापर्यंत पोहोचायचं असतं.
तर मोठी जबाबदारी असते, त्यांना मॅन पॉवर लागतो.
ते एक नेटवर्क असतं की जे भारतीय जनता पार्टीकडे आहे, हे गेल्या लोकसभा निवडणुकीत दिसलं. तसं नेटवर्क महाविकास आघाडीकडे आहे का, की बूथ वाईज गावातून तालुक्यापर्यंत येणारी यंत्रणा?
जी
सर, थोडंसं त्याच्यामध्ये एक अजून ऍड करतो की बेसिकली काँग्रेसची तेवढी ताकद या मतदारसंघामध्ये जाणवली नाही, तर हे काम तुम्हाला मित्रपक्षांच्या मदतीने करावं लागणार आहे. तर ते जे कॉर्डिनेशन आहे ते व्यवस्थित झालंय का?
कसं आहे, ही तुम्ही नाण्याची एक बाजू सांगतात, दुसरी बाजू अशी आहे, महाविकास आघाडीमध्ये, I repeat, महाविकास आघाडीमध्ये कोकण पदवीधर मतदारसंघाची नोंदणी काँग्रेस पक्षाने सर्वाधिक केलेली आहे, हे त्याचं पहिलं उत्तर आहे. 2 नंबरची नोंदणी ही शिवसेनेकडून झालेली आहे.
आणि 3 नंबरची नोंदणी इतर पक्ष त्याच्यात सहभागी आहेत सगळे.
बट बंडखोरीचा काय?
त्याच्यामुळे नोंदणी जी झालेली आहे ती नोंदणी आता मतदानापर्यंत आणण्यासाठी म्हणून या सर्व पक्षांची मदत घेऊन आम्ही एकत्रितपणे काम करतो. आता असं नाही राहिलं ही माझी नोंदणी आहे, ही शिवसेनेची नोंदणी आहे, असा विषय राहिलेला नाही. आता जी नोंदणी झालेली आहे त्या मतदारांना मतदान केंद्रावर आणण्यासाठी आमचे एकत्रित प्रयत्न आता चालू आहेत आणि ते पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत व्यवस्थित पद्धतीने हे प्लॅनिंग चालू आहे आणि ते करणं क्रमप्राप्तच आहे. असं नाही आहे की ती तर प्रोसेस आहे इलेक्शनची.
5 जिल्ह्यांपैकी कुठच्या जिल्ह्यांमध्ये रिस्पॉन्स चांगला मिळतोय किंवा कमी जास्त प्रमाणात?
<laughs> तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, मला सगळ्यात चांगला रिस्पॉन्स ठाण्यात मिळतोय.
पण ही तर तुमची जन्मभूमी आहे कीर साहेब,
सर्व शिक्षा
नाही नाही,
त्याबद्दलच विचारणार होतो की ठाण्यात
नाही का?
नाही, ते सर्वाधिक मत आहेत ते
तुम्ही
हा, तिथे आहे.
जास्त मदत
निर्णायक ठाणा आहे ना, निर्णायक ठाणाच आहे.
सगळ्यात जास्त नोंदणी ठाण्यात
म्हणूनच सांगितलं मला चांगला रिस्पॉन्स ठाण्यात मिळतो आहे. हा तर माझाच जिल्हा आहे, मी आजही सांगतो हा माझाच जिल्हा आहे आणि हा माझा जिल्हा माझ्याबरोबरच राहील.
ते निरंजन डावखरेचे काही नाराज भाजपाले तुम्हाला आतून सहकार्य करतात अशी कुठे मध्यंतरी बातमी आली होती, हे खरं आहे काय?
ही तुमची माहिती आहे, माझी माहिती नाही आहे.
पण आहे का तसं काय?
नाही, असं काही नाही, नाही नाही, असं काही
नाही ना काय? संपर्कात आहेत काय भाजपाले तुमच्या असं समजलं ना?
सागरला आली होती का?
ते मला माहिती नाही, मी आपलं
हो, एज्युकेशन सोसायटी किती मत आहेत?
सर, एकीकडे सर्व शिक्षा अभियान राबवत असताना दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या त्याच्यासाठी काही विशेष प्रयत्न वगैरे करणार का? कारण ग्रामीण भागामध्ये ते एक विद्यार्थी, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना बराच लांबचा प्रवास करावा लागेल त्यासाठी.
नाही. मी खरं सांगतो तुम्हाला, मी एक गोष्ट ठरवलेली आहे की आपण कमीत कमी बोलायचं आणि जास्तीत जास्त काम करून दाखवायचं संधी मिळाल्यावर. आणि म्हणून मी कमीत कमी बोलतोय, कारण आजपर्यंतचे पदवीधर मतदारसंघातले आमदार छान बोलले, बरंच बोलले, आजही ते बोलत आहेत, विद्यमान आमदार आजही बोलत आहेत. तर ती चूक मला करायची नाही आहे. विषय खूप आहेत, समस्या खूप आहेत आणि मी मगाशी सांगितलं की या मतदारसंघातल्या आमदाराचं खरं कार्यक्षेत्र हे शैक्षणिक क्षेत्रावर लक्ष ठेवणं हे आहे, हे मला स्वतःला मान्य आहे की त्याने तिथेच आधी पहिल्यांदा काम केलं पाहिजे. कारण पदवीधर जे आहेत ह्या शिक्षण क्षेत्रातूनच वर येणार आहेत ना सगळे पदवीधर. त्यामुळे अनेक प्रश्न आहेत, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण हे सगळं मी एकदम करेन, जादूचा प्रयोग होईल असं काही होणार नाही आहे. त्यामुळे मी पहिल्यांदा फोकस ठेवलेला आहे युवकांसाठी, पदवीधरांसाठी, त्यांच्यासाठी काम करणं, UPSC, MPSC परीक्षा यांना त्या शैक्षणिक संस्थांना मदत करणं. आधी बेसिकवर लक्ष देऊया आणि मग इतर करूया. कारण शिक्षण त्यांचे आमदार आहेत ना स्वतंत्र, परत शिक्षकांचे परत आमदार आहेतच.
त्यांना मदत लागली तर आम्ही नक्की त्यांच्यावर असू.
साहेब, पदवीधर म्हटल्यानंतर हुशार, चतुर, सुशिक्षित असं म्हटलं जाते, पण सगळ्यात मतदान ह्याच निवडणुकीत होतात, त्याचं कारण काय?
नाही, आता कारण म्हणण्यापेक्षा आम्ही देखील सगळ्या ठिकाणी प्रचार करताना ही गोष्ट आवर्जून सांगतो की गेल्या वेळच्या पदवीधर निवडणुकीत देखील खूप मतं बाद होण्याचं प्रमाण खूप होतं. अनफॉर्च्युनेटली 4,500 मतं जवळजवळ बाद झाली होती.
4.5, 4.5.
आम्ही सांगितलं आहे, अपेक्षा आहे यावर्षी मतदान चांगलं होईल आणि बाद मतांचं प्रमाण कमी असेल. बोल.
बंडखोरी या प्रत्येक निवडणुकीत प्रश्न असतो, याही निवडणुकीत बंडखोरीचा मुद्दा आहे, त्याला कसं तुम्ही ॲड्रेस करणार?
कुठे आहे बंडखोरी? या निवडणुकीत कुठे आहे बंडखोरी?
महाविकास आघाडीच्या कोणी अन्य
नाही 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 नाही, बंडखोरी नाही आहे. कसं आहे, अपक्ष जे असतात ना ते आपल्याकडे लोकशाही आहे, त्यामुळे अपक्ष नाही नाही काय कोण नाही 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 नेमकं हे बघा, तुम्ही एक लक्षात ठेवा, जेव्हा व्यक्तिगत माणूस फॉर्म भरतो तेव्हा तो पक्षाचा माणूस राहत नाही.
काँग्रेसमध्ये होते
नाही
नाही, त्यांनी सांगितलं की मी राजीनामा दिला आणि मग उमेदवार.
हां ठीक आहे, मग त्यांना तो अधिकार आहे लढायचा, लढू दे.
24 वर्ष मी पक्षासाठी काम केलं, माझा विचार झाला
हो. नाही. त्या विषयावर मी काही कॉमेंट करणार नाही, कारण ते पक्षश्रेष्ठी ठरवतात, ते मी नाही ठरवत.
कोकणातली काँग्रेसची कार्यकारिणी आहे, त्याच्यामध्ये किती कार्यकारिणीचे किती पदाधिकारी पदवीधर आहेत, काय आहे का आपल्याकडे माहिती?
ती मी नंतर घेऊन तुम्हाला सांगेन.
आणि तुमच्या मतदारसंघात साहेब किती पदवीधर बेरोजगार आहेत?
आज Maharashtra त 80% पदवीधर बेकार आहेत. जे 10 वर्षापूर्वी आपण एक अत्यंत भारदस्त वाक्य ऐकलं होतं की प्रत्येक वर्षी आम्ही 2 कोटी लोकांना रोजगार देणार, त्याचं हे फलित आहे. आणि म्हणून पदवीधरांसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
या निवडणुकीत तुमच्या काही जुन्या मित्रांचा मदत होईल?
कोण जुने मित्र?
तुम्ही असं विचारा की उदय सामंतांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे आणि त्यामुळे ते ह्या आघाडीवरती आहेत, त्याचा काय परिणाम होईल का असं तो विचारतो.
नाही, असं नाही, ते आपल्या परीने ते प्रयत्न करणार, ते करू शकतात.
होय,
रादर त्यांना ते करणं कर्मप्राप्त आहे, की त्यांच्या काळाची गरज आहे, ते ते करणार. ते काय त्याच्यावर मला काय बोलायचं
म्हणून मग विचारा, महायुतीवाले तुमच्यावर आतून कोण आहेत का तुम्हाला मदत करणार?
असं काय नाही, असं काही नाही.
महायुती सगळे तिकडे आहेत ना साहेब. साहेब, दुसरा एक प्रश्न, सर्वसामान्य निवडणुकीमध्ये नोटाचा